गेल्या काही महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते निळवंडे धरणाचा लोकार्पण सोहळा पार पडला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत कालव्याचे पाणी सोडून टेस्टिंग करण्यात आले. मीडियावर शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरल्याने शेकडो हेक्टर जमिनीवरील पिकांचे नुकसान झाले हे प्रशासनाला दाखवून दिले. तथापि तुटपुंजी मदत वगळता कालवा लिकेज दूर करण्यात कॉन्ट्रॅक्टर आणि प्रशासनाला यश आले नसल्याचे दिसून आले. पुन्हा निळवंडे कालव्याला पाणी सोडले असता लिकेजमुळे शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरल्याने पिके नष्ट होण्याच्या मार्गावर असल्याने त्यांना नुकसान भरपाई मिळावी आणि कालवा लिकेज त्वरित दूर करावे अशी मागणी शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुनिताताई भांगरे यांनी केली आहे. कालवा लिकेज पाहणी दौऱ्यात त्यांनी शेतकऱ्यांसह डेली न्यूजसोबत संवाद साधला. या प्रसंगी सुनिताताई भांगरे, भाग्यश्री आवारी, नवनाथ पांडे, संतोष तिकांडे, अनिकेत, सरपंच साधना अभंग यांसह मोठ्या संख्येने शेतकरी व महिला ग्रामस्थ उपस्थित होते. मागणी मान्य न झाल्यास निळवंडे कालवा फोडो आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. बघूया सविस्तर वृत्त डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.
त्यांनी अक्षरशः म्हणजे असा आपला कालवा आहे, काल मी मेहेंदुरेला गेले होते, असा कालवा आहे तर त्या ठिकाणी कालव्याला तडे वगैरे गेले, तर अशा साईडनी पडलेले आहे, तर त्यांनी संरक्षण म्हणून त्या ठिकाणी भिंती भिंती बांधलेले आहेत, अशी त्यांची कामं आहेत.
आमचं असं म्हणणं आहे, वेळ हे पाणी लगेच बंद झालं पाहिजे, हे पाणी नकोच आहे. तुम्हाला काय करायचं असेल तर तुम्ही ते पूर्ण बंदोबस्त करायचा आणि हे पाणी बंद करायचंय.
पूर्ण बंदोबस्त करा,
आम्ही जायचं कुठं, राहायचं कुठं? ह्या पाटाच्या पाण्याचा बंदोबस्त झाला पाहिजे, आम्हाला पूर्ण नुकसान भरपाई भेटली पाहिजे.
दोन दिवस
आता हे वावरांमध्ये एवढं नुकसान झालंय, चारा न्यायचं अवघड झालंय, मुलांना शाळेत जायचं चारा सोडून गेलाय, असा पिकं हे झालेले, घरा पाठीमागं पाणी आहे आमच्या.
सगळं पिकं बुडून गेली,
तुमचा रस्ता बंद झालाय चालू आहे?
झालेच, रस्ता पण बंद.
आणि शेतीची काय अवस्था आहे?
ही काही अशी अवस्था आहे,
पिकं सडलीत,
पिकं सडलेले अक्षरशः वावरांमध्ये पाणी
दाबलेलीच नाही. तुम्ही म्हटले आम्ही पाटाच्या कडेला काळी माती ठिकठिकाणी दाबली, दोन टँकर दाबले, दहा टँकर सांगितले. अहो काय पूर्ण बोगस काम, चार चार परसाचे खड्डे तसेच आहेत. आमच्या अक्षरशः आमचे जनावर पडतात, लहान मुलं पडतात.
चारा घालायचा कसा? ह्या गव्हाचा फोटो काढून पहा तुम्ही, या गावात गुडघे वाढलं पाणी आहे, आम्ही जगायचं कशावर? जनावरांना जगायचं, त्यांना चारा नाही, त्यांच्या पुढे काय घालायचं? वावरातच गुडघे वाढलं पाणी आहे, आम्ही कशावर जगायचं?
दोन दिवसात पाणी बंद झालं,
दोन दिवसात पाणी बंद झालं पाहिजे.
आहे ह्या ठिकाणी त्यांनी बघितलं, ह्या लोकांची परिस्थिती बघितली आणि त्यांना आज राहवलंच नाही. परत लोकांचे फोन आले की ह्या ठिकाणी ताई तुम्ही परत या, आम्हाला काहीतरी न्याय ह्या ठिकाणी भेटला पाहिजे. आज ताई ह्या ठिकाणी आले तर अक्षरशः ह्या घरांमध्ये पाणी, ह्या वावरांमध्ये पाणी आहे. लोकांचं असं म्हणणं आलं ह्या ठिकाणी की आम्ही जगायचं कसं, सहा महिने झाले, सात महिने झाले, आम्ही ह्या वावरांमध्ये काही पिकच घेतली नाही.
तर पंचनामे केलेत. माझं म्हणणं असं आहे की सरसकट तुम्ही सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे केले पाहिजे आणि इथलं इथले तुम्ही पंचनाम्याचे त्यांना मोबदला किती देणार आहेत? पाच दहा पंचवीस हजार देणार आहेत. त्यात त्यांचं प- तेवढं पे उत्पन्न त्यांचं तेवढं नाही आहे ना, त्यांचं जवळजवळ एक एक दोन दोन लाखाचं उत्पन्न आहे ते तिथं. आणि मला एक सांगायचं की वर्षभर ह्या ठिकाणी शेतकरी पीकच घेऊ शकत नाहीत, अशी अवस्था आज ह्या अ, मावशींच्या अ, श- बा- गव्हाच्या वावरामध्ये आम्ही उभा आहे, तर इथं
दलदल
जे हातावरचे लोक आहे त्यांनी काय करायचं मग अशा याच्यात?
पूर्ण इथं पूर्ण गुडघे एवढं पाणी आहे इथं,
दलदल झाली टोटल.
याच्यामध्ये पीकच घेऊ शकत नाही वर्षभर, वर्षभर तरी कमीत कमी शेतकरी त्या ठिकाणी पीक घेऊ शकत नाही. तर माझी प्रशासनाला शासनाला कळकळीची विनंती सर्व शेतकऱ्यांच्या वतीने की की मोबदला जो असेल तो जास्तीत जास्त त्या त्यांना दिला पाहिजे. परंतु इकडं आमच्या शेतकऱ्यांचे हाल काय आहेत, एक तर तुम्ही पाणी नेलं चुकीचं नियोजन केलेलं आहे, एक तर कालवे तुमच्या आय- अं, कालवे कालव्यांच्या व्यवस्थित अ, अ, काम त्या ठिकाणी अ, झालेलं नाही आहे, ते कालव्यांची दुरुस्ती नाही आहे, काय नाही, सगळी गळती आहे. अ- अक्षरशः पाण्याचं बोगस नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी दोन दिवसात जर पाणी बंद नाही झालं तर या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी सर्व ग्रामस्थ पाट फोडणार आहोत हा, आणि पाट फोड पाट फोडून आंदोलन करणार आहे, हा इशारा मी अ, म- प्रशासनाला करत आहे.